अ, कशामुळे घेतली आणि तुमच्या काय मागण्या आहेत?
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमानित होत असलेला इतिहास हा दिल्लीच्या C B S E पॅटर्नमध्ये लागू करण्यात आलेला आहे आणि हा C B S E pattern Maharashtra सरकार यामध्ये यावर्षीपासून शैक्षणिक धोरण म्हणून लागू करणार आहे. आमचा आक्षेप एवढाच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा C B S E पॅटर्नमध्ये केवळ अडुसष्ट शब्दांचा आहे आणि मराठ्यांचा इतिहास केवळ दीड पानांमध्ये लिहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जगातल्या त्यावेळेसच्या सर्वात बलाढ्य असलेल्या औरंगजेबाच्या विरोधात लढा दिला. मराठ्यांनी तो सातत्याने लढा दिला. मराठ्यांनी या संपूर्ण देशावर राज्य केलं. इंग्रजांनी भारतावर राज्य करताना मराठ्यांकडून राज्य घेतलं. त्यामुळं देशाचा इतिहास हा मराठ्यांच्या इतिहासाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही आणि देशाचा इतिहास हा मराठ्यांचा इतिहास आहे. त्यामुळं छत्रपतींचा उल्लेख केवळ अडुसष्ट शब्दांमध्ये करून या C B S E पॅटर्ननी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे आणि याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतोय. यावेळी maratha महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी केंद्रीय C B S E बोर्डामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा मोठ्या प्रमाणावर उल्लेख असावा असं निवेदन धर्मेंद्र प्रधान यांना दिलेलं आहे. परंतु राज्य सरकारने या ठिकाणी C B S E pattern लागू करत असताना या संपूर्ण प्रकरणाची दखल घेऊन छत्रपतींचा इतिहास जास्तीत जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात उल्लेख असावा अशा पद्धतीने C B S E pattern बनवावा अशी आमची त्यांना विनंती आहे. जर त्यांनी तो पॅटर्न तसाच्या तसा ठेवला आणि छत्रपतींचा केवळ अडुसष्ट शब्दांमध्ये जर त्या C B S E पॅटर्नमध्ये उल्लेख असेल तर शंभर टक्के आम्ही या ठिकाणी तो C B S E pattern महाराष्ट्रामध्ये लागू होऊन देणार नाही आणि संपूर्ण C B S E पॅटर्नची पुस्तकं आम्ही जाळून टाकू. परंतु हा C B S E pattern ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास आणि छत्रपतींच्या इतिहासाला एकदम छोट्या अडुसष्ट शब्दांमध्ये दीड पानांमध्ये मराठ्यांचा इतिहास आम्ही खपवून घेणार नाही आणि पुढच्या पिढीपर्यंत असा चुकीचा इतिहास आम्ही जाऊन देणार नाही.
पुढ- जर हे मागणी तुमची मान्य झाली नाही तर तुमची पुढली स्टेप काय असेल?
या ठिकाणी आम्ही सांगतोच आहे की ही आम्ही C B S E pattern लागू होऊन देणार नाही. छत्रपतींचा खोटा इतिहास, छोटा इतिहास कधीही महाराष्ट्र सहन करणार नाही. या ठिकाणी छत्रपतींचा आणि त्यांच्यानंतरच्या वंशजांचा मोठ्या प्रमाणावर या भारतावर वर्चस्व असलेला मराठ्यांचा इतिहास आहे. त्यामुळं तो पॅटर्न आम्ही महाराष्ट्रात लागू होऊन देणार नाही आणि C B S ईची ही सर्व पुस्तकं आम्ही जाळून टाकू ज्यामध्ये छत्रपतींचा एकदम आणि मराठ्यांचा छोटा इतिहास असेल.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.